नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण मटण बिर्याणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. इथं मी बघा पाव किलो मटण घेतलेलं आहे. इथं एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, 5-7 मिरच्या आहेत, इथं 2 टमॅटो चिरून घेतलेले आहेत बघा, असे फोडी करून घेतलेले आहेत. आणि इथं थोडीशी ताजी कोथिंबीर आहे आणि थोडासा पुदिना आहे. हे बिर्याणी मसाला घेतलेला आहे बघा आपण, सुहाना बिर्याणी मसाला खूप छान लागतं टेस्ट. आणि इथं अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे मी आणि इथं थोडासा खडा मसाला घेतलेला आहे. चला तर आता आपण बनवून घेऊया बिर्याणी. इथं तेल आपण गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. आता कांदा टाकून घेतलेला असा लालसर होईपर्यंत त्याला हलवून घ्यायचं कुकरमध्ये. अगदी 5 मिनिटात शिजणारी बिर्याणी आहे आपली. 2 शिट्ट्या घ्याव्या लागतात मोजून, त्यामुळं झटपट करून खायला विसरू नका. ट्राय करून पहा एकदा, चव बघा कशी लागते. अगदी सोप्या पद्धतीत आहे, जास्त आपण सामान्याला मटेरियल बी वापरलं नाही, अगदी साध्या सोप्या साहित्यामध्ये वापरलेले आहे रेसिपी. बघा आपला कांदा लालसर झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मिरची ॲड करून घेऊया. अजून थोडा लालसर होईपर्यंत असं परतून राहायचं ह्याला. आता कच्चा मसाला ॲड करू ह्याच्यामध्ये. बघा किती छान असं कलर येईपर्यंत असं परतून घ्यायचं ह्याला. बघा कांदा आपला लाल झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करून घेऊया. असं परतत राहायचं, चांगलं खाली लागू द्यायचं नाही. थोडंसं मीठ टाकू, मीठ ॲड केलेलं आहे थोडंसं, परतून राहायचं जरा. तर एक 2 मिनटं असं बारीक गॅसवर ह्याला ही करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट ॲड करू. आता असं जरा परतून घेऊ ह्याला. आता ह्याच्यामध्ये बिर्याणी मसाला ॲड करून घेऊया. बघा किती छान तेल सुटायला लागलं आहे आपल्या मसाल्याला. आता पुदिना ॲड करू ह्याच्यामध्ये. आता कोथिंबीर, आता ह्याच्यात आपण मटण ॲड करून घेऊया शिजवलेलं. असं परतून घेऊ जरासं.
थोडीशी हळद ॲड करू. हळद ॲड केलेलं आहे, असं परतून घेऊ थोडंसं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं 5 मिनटं असं परतून हा पाणी ओतून घेऊया. बघा, पाणी ओतून घेऊ आता. आपण बघा एवढं पाणी ॲड केलेलं आहे. आता त्याच्या हिशोबानं आपण तांदूळ काढून घेतलेले आहेत बघा. आपण हो का ही 4 वाट्या असं तांदूळ काढून घेतलेले आहेत बघा. आपल्या पाण्याच्या आधी पाणी ओतून घ्यायचं, नंतर तांदूळ काढून घ्यायचं, त्यामुळं अंदाज येतो लवकरच बघा. आता ह्याला उकळी असतो आपण जरा झाकण टाकून ह्याच्यावर ठेवून घेऊया. बघा आपली उकळी आता बिर्याणीची फूड ही उकळी यायला लागलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण तांदूळ ॲड करून घेऊया. आता थोडंसं हलवून आपण ह्याला टोपण लावून घेऊया. आपण झाकण लावून घेतलेलं आहे. आता 3-4 शिट्ट्या करून घेऊया. बघा आपली बिर्याणी आता खाण्यासाठी तयार आहे मैत्रिणींनो, तुम्ही बी करून पहा. अगदी मोजक्या साहित्यात बनलेली रेसिपी आहे बघा. खूप छान अशी झालेली आहे आपली बिर्याणी. या खायला तुम्ही पण. बघा किती खूप सुंदर असा लुक बी आलेला आहे आपल्या बिर्याणीला. तुम्ही बी करून खावा. लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. मला सपोर्ट करा, तुमचं साथ असू द्या. चला तर बाय.